नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आळूवडी. तर त्यासाठी आपण घेणार आहोत आळूचे पाने. याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर वड्याला लावण्यासाठी वाटण बनवून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिर्च, अद्रक, लसूण, जिरे आणि कोथिंबीर टाकून याचं जाडसर वाटण बनवून घेऊया. तर आपले हे वाटण तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेऊया. त्यामध्ये हळदी पावडर, मीठ आणि हे बनवलेले वाटण टाकून घ्या आणि थोडेसे तीळ टाका. याला थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घ्या. याच्या गाठी फुटेपर्यंत मिक्स करा. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आळूवडी बनवण्यासाठी एक आळूचे पान घ्या. यावर चम्मचने मिश्रण व्यवस्थित लावून घ्या आणि याला असं दुमतवून घ्या. 2 वेळा दुमतवून घ्या म्हणजे मस्त वडी भाजते. तर एका पॅनमध्ये तेल टाका आणि पसरवून घ्या. आणि आता ह्या वड्या भाजून घेऊया. आता ह्या वड्या भाजेपर्यंत राहिलेल्या वड्या बनवून घेऊया. ह्या वड्यावर थोडे तेल टाका आणि पलटवून घ्या. मस्त अशा भाजल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता राहिलेल्या वड्याही भाजून घेऊया. यालाही पलटवून घ्या. आपल्या वड्या रेडी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.